पंधरा दिवसापासून एक नाग नागीनचा जोडा सतत फिरत होता. फॉरेस्टर श्री महाले साहेब, फॉरेस्टर श्री टेकनर साहेब आणि A P I C Patil साहेब आणि सहकारी. बघा, वणीतील प्रसिद्ध असं न्यू साईबाबा हॉटेल, शुद्ध शाकाहारी. बागुल दादा बघा, यांच्याकडे आपण दोन साप रेस्क्यू केले आहे, नाग नागीनचा जोडा. इथं बघा, बाजूला रिकामा एरिया आहे. दोन्ही पण साप आपण जंगलामध्ये जाऊन योग्य पद्धतीने रिलीज करूया. इथं पाण्याची जागा पण आहे, छान आहे. आपण नाग नागीनचा जोडा रिलीजसाठी खूप असं मोठं जंगल आहे. माळढोक जंगल साहेबांच्या मदतीने दोन्ही पण साप सोडणार आहे.
कुठल्या गोष्टीला?
तर स्वागत आहे आपलं माझ्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sarpamitra Vani. तर बघूया आज बागुल सर न्यू साई हॉटेलचे मालक, त्यांच्याकडे बघा जवळजवळ पंधरा दिवसापासून एक नाग नागीनचा जोडा सतत फिरत होता. आज आपण बघा योग्य काळजी, मेहनत, अनुभवानुसार ही जी आहे नागिन आहे, हा जो आहे नाग आहे, आपण काळजी मेहनत घेऊन सुरक्षित रेस्क्यू केलेला आहे. आणि सोडण्यासाठी बघा फॉरेस्टर श्री महाले साहेब, फॉरेस्टर श्री टेकनर साहेब आणि A P I C Patil साहेब आणि सहकारी सर्वच आपण बघा माळढोक जंगल आहे, पूर्णपणे फॉरेस्ट जंगलाचा एरिया आहे. आपण साहेबांच्या मदतीने दोन्ही पण साप जंगलामध्ये रिलीज करूया. तर सुरुवातीला बघा टेकनर साहेब आहे, ही नागिन आहे, नागिन जंगलाच्या दिशेने सोडून देतील. बघा साईडला पाण्याची जागा पण आहे. मित्रांनो बघा, साप वाचवण्याचा एक आनंद खूप वेगळाच असतो. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. साप वाचले तर निसर्ग आपोआप वाचेल, पर्यावरण समतोल राहील. वेळोवेळी हिवाळा, पावसाळा, उन्हाळा हे ऋतू वेळोवेळी होत राहतील. बघा साप जेव्हा बरणीतून निघाल्यानंतर त्याचा तोंड ज्या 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 दिशेला असतो त्याच दिशेला साप जात असतो. हे बघा, त्याचा तोंड ज्या दिशेला आहे त्याच दिशेला तो जाणार आहे.
सोबत सोडा, याला पण याला पण.
त्यानंतर बघा पाटील साहेब या, हे बघा यामध्ये एक नागजातीय साप आहे, महाले साहेब सोडतील.
इकडे तोंड आहे त्याचं.
बघा, आमचं बघून कोणी असे साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. जरा माले साहेब, फॉरेस्टर सीमा आले साहेब यांच्या हस्ते आपण बघा, हा पण त्याच दिशेने जंगलामध्ये रिलीज करत आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रांसोबत शेअर आणि सबस्क्राईब करायचे सबस्क्राईब नक्की करा. बेल बेल आयकन पण ऑल करा. चला, धन्यवाद.